वाच एक ब्राह्मण कुटुंब पहा, आव राती आनंदान बाबरे राती आनंदान. अन भिक्षा मागून उद्धार करीती पहा त्यांचं जीवन. या अमरपुरी नगरीमध्ये एक ब्राह्मणाचं कुटुंब असतं. त्या कुटुंबामध्ये परिस्थिती गरीब असती, पण कोणी जर आलं तर घासातला घास द्यायचा अशी त्यांची दानत होती. म्हणून आपले पती भिक्षा मागायला गेलेले आहेत आणि भिक्षा मागायला गेल्यानंतर पुढे कसा प्रकार घडतो ऐका. अरे भिक्षा मागण्याचं गेली, भिक्षा मागण्याचं गेला आपला गावा कारणा, पतिराज गावाना कारणा. अन पत्नीच्या दारात गोसावी आला भिक्षा कारण राया. बाईला पाहून न गोसावी ना, बाईला पाहून गोसावी आरोळी मारली. पा भिक्षा देऊन बाईला भिक्षा ना देऊन. त्या ब्राह्मणाचे बाई घरी स्वयंपाक करीत होती. स्वयंपाक करीत असताना ब्राह्मण काका भिक्षेला चाल गेलेले आहेत आणि तेवढ्यामध्ये एक गोसावी बाबा आलेले आहेत. त्यांनी अल्लग अशी आरोळी मारली आणि आरोळी मारल्यानंतर विचारलं, भिक्षामध्ये ही माई. त्याच वेळेस बाईच्या अंगावर काटा उभा राहिलेला आहे. बाईनं काय केलं, थोडं शांत चित्ताने ऐका. माझ्या पदार्थ काहीच सांगत नाही, हा गुरुचरित्रातल्या अठराव्या अध्यायातलं वर्णन आहे. मग बाईनं काय केलं, त्या महाराजांची पाद्यपूजा केली, पाय धुतले, गंध वगैरे लावला. पण घरामध्ये अन्नदान नव्हतं म्हणून बाईला मोठी चिंता पडली, नेमकं काय करायचं. म्हणून पुढे कसा प्रकार घडतोय ऐका.
गोसाव्याचे नाव रूप बदलले दत्ता कारण, बाबनो दत्ता कारण. आणि बाईला आनंद झाला पाहतो मनातून माझे. पाद्यपूजना केली पहा, आव अंतर्भाव पाहुना, आव अंतर्भाव पाहुना, अरे अंतर्भाव पाहून साक्षात भेट देऊन राया. ज्या वेळेस त्या गोसाव्याची पाद्यपूजा केली त्याच वेळेस बाईच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. आणि ज्या वेळेस पाद्यपूजा करीत होती त्याच वेळेस तिला दत्ताची मूर्ती दिसत होती. एवढी दृढ भावना त्या बाईची होती. पण पुढं त्या गोसावी बाबांनी काय केलं पहा. बाई मला ग भूक लागली, मला खायला दे ना तू, बाई ग खायला दे ना तू. बाईलाही मोठा विचार पडला, घरामध्ये चिमणी कोकली तर दाना नाही, करायचं काय? माझे पतिराज तर भिक्षा आणायला गेलेले आहेत, नेमकं करायचं काय? म्हणून बाईनं काय केलं, घराच्या पाठीमागं घेवड्याचा वेल होता, घेवड्याच्या वेलाच्या शेंगा तोडल्या आणि त्या एका पातेल्यामध्ये शिजायला घातलेल्या आहेत. आणि शिजायला घातल्यानंतर त्या महाराजांच्या पुढे वाढलेल्या आहेत. पुढे कसा प्रकार घडतो ऐका. अरे मागच्या दाराला ना घेवड्याचा वेल होता बाईच्या घरा कारण, बाबानो घराना कारण. आणि त्याच्या शेंगा शिजवल्या दिल्या ना गोसाव्या कारण माझे. आणि त्या शेंगा शिजवल्या, गोसावी बाबा तृप्त झाला. परत.
परंतु त्यांनी काय केलं, पाठीमागच्या दाराने गेले. पाठीमागच्या दाराने गेल्यानंतर जो घेवड्याचा वेल होता जाता जाता त्या गोसाई बाबांनी उपटून घेऊन गेले. आणि ज्या वेळेस ते गोसाई बाबा त्या बाईच्या घरातून गेले त्याच वेळेस बाईनं पाहिलं तर आपला वेल उपटलेला आहे. बाईला दुःख झालं, दुःख झालं. बाई मनामध्ये हळहळ करू लागली आणि म्हणू लागली. चालू असलेल्या कार्यक्रमाला एकनाथ पवार एकशे दहा रुपये, शंकर बालाजी खांडगे एकशे एक रुपया, मारुती काशीनाथ कावरे एकशे वीस रुपये. आलेल्या देणगीदात्यांचं हार्दिक असं अभिनंदन, हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. आणि मग वेल उपटल्यानंतर बाईच्या मनामध्ये हळहळ वाटू लागली, काय करावं समजेनासं झालं. म्हणून तेवढ्यात त्यांचे पतिदेव आले. पतिदेव आल्यानंतर सगळे आपल्या नवऱ्याला हकीकत सांगितली, अहो आपल्या घरी एक गोसावी आला होता आणि त्याच्यासाठी अन्नदान नव्हतं म्हणून घेवड्याच्या शेंगा शिजवून घातल्या. पण महाराज काय सांगू तुम्हाला, त्यांनी आपला वेलच उपटून घेऊन गेलेले आहे. त्याच वेळेस पतिदेवानी काय केलं पहा, उद्या फावडा घेऊन निघाला मागच्या दाराला, आव मागच्या की दाराला, अरे मागच्या दाराला घेवड्यात वेल खणोकी लागला राया. रागा रागाने कुदळ फावडा घेतलं तर घेवड्याचा वेल आपल्या दारात ठेवायचाच नाही म्हणून खांडायला लागला. खांडता खांडता धनाचा हंडा त्याला वसा पडला, खरोखर त्याला वसा पडला. अशी सद्गुरूची लीला तुम्ही अमृत बोल बोला राया. आणि ज्या वेळा त्या घेवड्याच्या शेंगा त्या बाईनं महाराजांना खाऊ घातल्या त्याच वेळेस अंतर्मनातून सांगितलं होतं, बाई तुझ्या जीवनाची खटखट जाईल, तुझी गरिबी जाईल आणि तुझे सोन्याचे दिवस उगवतील. तो ज्या वेळेस घेवड्याचा वेल खांडला त्याच्या खाली हंडा सापडला. ही कृपा कोणाची म्हणाल तर त्या सद्गुरु दत्त माऊलींची. आणि त्याच वेळेस तो हंडा घेऊन सद्गुरु सद्गुरूंकडे गेले आणि सद्गुरूंची पाद्यपूजा केली. त्याच वेळेस सांगितलं, तुम्ही काळजी करू नका. जो दत्ताची भक्ती मनातून करतो, दत्ताची जर तुम्हाला साक्षात प्रचिती जर घ्यायची असेल, ज्यांनी सद्गुरू केलाय त्यालाच विचारा. सहज बसा. सहज बसल्यानंतर मी माझ्या पदार्थ सांगत नाही, सहज बसा. जिथं आपण कुंकू लावतो तिथं आपण बुक्का लावतो, असं भूमध्यामध्ये लक्ष केंद्रित करा, कळल तुम्हाला काय प्रकार आहे तो. पारनेर तालुक्यात वाडी भिरजवळ माझं गाव जाधववाडी, बाबानो गाव जाधववाडी. आणि शाहीर दत्तात्रय गायन करतो तुरेवाला गाडी राया.
राया राया निरा दिया आया राया दाजी गजी दी दाजी ढोल उचल ग बाया दाजी चला हरी हरी हरी.
अरे सद्गुरु माझ्या गोदाराम दादा रात्री वडगाव आमलीला, बाबानो वडगाव आमलीला. आणि शाहीर दत्तात्रय गायन करतो जाधववाडीवाला राया. हे पहा, माझ्या सद्गुरूंच्या मतीनं अठ्ठाव्या अध्यायातील जे काही मला सद्गुरूंचे ज्ञान दिलंय त्यातला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आता एक छोटासा गीत या माता माऊलींसाठी आणि नंतर गणेश महाराज या कार्यक्रमाची सांगता करते. तुळसबाई घाली ते पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग.
तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग. तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग.
तुळसबाई घाली ते पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग.
तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग. तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग. वा वा मुजी.
कंपाळी कुंकू अखंड राहू दे, यच माझ मागन ग, यच माझ मागन ग अंबा, यच माझ मागन ग.
तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग. तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग.
पूर्वीच्या काळी स्त्रीच्या कंपावर कुंकवाचं लेणं होतं, आजही आहे काही काही ठिकाणी, पण आज कुंकवावाल्या गेल्यात आणि टिकल्यावाल्या आलेल्या आहेत. मग तुम्ही म्हणाल कसं, कुंकवामध्ये एवढी मोठी ताकद आहे, एवढी मोठी शक्ती आहे, त्या स्त्रीचा चेहरा तेजपुंज दिसतो. आज आपण तोंड जरी धुवायला गेलो, टिकली तर टिकली, नाही तर कुणीकडे पण हुकली. अशा पद्धतीचं एक कलियुग आहे. म्हणून कवी करते दुसऱ्या चरणात काय सांगतात आहे, हातातील बांगड्या अखंड राहू दे, यच माझ मागन ग, यच माझ मागन ग अंबा, यच माझ मागन ग.
हे तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग. तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग.
पूर्वीच्या काळी जर नाथांची जर आरती जर चालली तर बाईची बांगडी सुद्धा वाजवू देत नव्हती, अशी नाथांची अफाट मोठी शक्ती होती. आणि हे जो स्त्रीच्या हातातील चुडा आहे ना, तो आदिमाया शक्तीचं वरदान आहे. म्हणून तुळसाबाई घालीत पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग.
तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग अंबा, काय मागू मागन ग. तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग आंबा, काय मागू मागन ग.
गळ्यातील डोरलं अखंड राहू दे, यच माझ मागन ग, यच माझ मागन ग आंबा, यच माझ मागन ग.
तुळसबाई घालीते पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग आंबा, काय मागू मागन ग. तुळसबाई घालीते पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग आंबा, काय मागू मागन ग.
पायातील डोरलं अखंड राहू दे, यच माझ मागन ग, यच माझ मागन ग आंबा, यच माझ मागन ग.
तुळसबाई घालीते पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग आंबा, काय मागू मागन ग. तुळसबाई घालीते पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग आंबा, काय मागू मागन ग.
सज्जन हो, स्त्री अशी शक्ती आहे, आदिमाया शक्ती आहे. परमेश्वराने तिला जागोजागी बांधलेलं आहे. तुम्ही म्हणाल कसं तर पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत एवढी अफाट शक्ती आहे. देवादिकांना ती आवरली नाही तर आपण मानव आहोत. म्हणून स्त्री आणि पुरुष ही जोडी जर एखाद्या बैलगाडीच्या चाकाप्रमाणे जर सरळ असेल तर त्याचा संसार नक्की सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुळसाबाई घालीत पाणी, काय मागू मागना गा, काय मागू मागन ग आंबा, काय मागू मागन ग.
तुळसबाई घालीते पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग आंबा, काय मागू मागन ग. तुळसबाई घालीते पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग आंबा, काय मागू मागन ग.
चला गणेश महाराज.
Hello hello.